जीवनामध्ये आपल्याला आश्चर्य घडवून आणायचे असतील तर अद्भुत मानसिकता आपल्याला ठेवायला हवी. आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये अमर्याद शक्ती आहे हे आपण आधी ओळखायला हवे. आपण प्रत्येक दैवी गोष्ट किंवा दैवी चमत्कार घडवू शकतो, पण प्रथम ते आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी दैवी शक्ती आहे हे मानायला हवं. आणि with God all things are possible. मन खुलं असणं म्हणजे जेव्हा दानशूरता, क्षमाशीलता, सर्वांसाठी आदर आणि सर्वात महत्वाचं, माझ्यासाठी हे शक्य आहे, मी हे सर्व करू शकतो, माझ्यामध्ये अमर्याद ताकद आहे. आणि प्रत्येकासाठी मन खुलं ठेवताना जरी आपल्याला ते मान्य नसेल, त्याच्यासाठी विरोध जरी असेल तरी ठीक आहे, आपण हे करून बघूया, मी नक्कीच याचा विचार करेल. आणि यासाठी आध्यात्मिक शक्ती, आध्यात्मिक कल्पना यावर पण आपण विश्वास ठेवायला हवा. कधी कधी काही गोष्टी आपल्याला मान्य जरी नसल्या तरी हो म्हणता यायला हवं. क्रिस्टलने काही आजार बरे होत असतील असं कोणी म्हणत असेल तर ओके, आपण हे सुद्धा ऐकून घ्यायला हवं. आणि सर्वांसाठी अशा पद्धतीने दृष्टिकोन बदलायचा आहे. आणि सगळ्यात महत्व, पहिल्यांदा आपल्याला स्वतःचा, स्वतःबद्दलचा दृष्टिकोन आपल्याला बदलायचा आहे.